हे बघा, आज काल आपण 38 साईजचा Katori paper cutting टाकलेला आहे व्हिडिओ, त्यामध्ये कटोरी कशी वाढवली हे दिसलेलं नाही आहे व्हिडिओमध्ये, तर त्याचसाठी हा व्हिडिओ मी करते परत एकदा कटोरीचा. तर तो तुम्ही पूर्ण बघा कशी कटोरी वाढवली, कारण कॅमेऱ्यामध्ये ते आलेलं नाही आहे, कॅच झालेलं नाही आहे कटोरी वाढवलेलं. तर बघा कशी मी कटोरी वाढवते ते बघा पूर्ण. ही आपली मूळ कटोरी आहे, हिच्यापासून मी ही कटोरी वाढवून तयार केली होती, पण कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे कटोरी वाढवलेली. तर मी तुम्हाला परत एकदा कटोरी वाढवून दाखवते. तर बघ, कटोरी आहे मूळ कटोरी, ती जशी आहे तशी छापून घ्यायची. ही आपली कटोरी जशी आहे तशी छापून अशी ही छापून घेतलेली आहे मी पूर्ण. आता आपल्याला काय करायचं आहे, तर इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच, इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच असं, आणि इकडे 1.5 इंच घेतलं. आणि आता इथंपासून इथंपर्यंत मोजून घ्यायचं. वाढवून झाल्यावर त्याचा असा टेप अर्धा करून मध्य काढून घ्यायचा असा, आणि इथून खाली 1.5 इंच. हे बघ, कटोरीच्या खाली मध्य काढल्यानंतर तिथून खाली 1.5 इंच आणि आपल्याला वरती 1.75 इंच असा आपला कटोरीचा टक्स होणार आहे. तर आता हे जे 1.5 इंच आपण वाढवलेलं आहे आणि हे 1.5 इंच, तर हे 1.5 इंच आपल्याला इथे जोडायचं असं असं. आणि काय करायचं, ही उंची बघायची कटोरीची किती आहे, तर आपली 4.75 आहे इथं 4.75, तर इथं सुद्धा 4.75 वर खून करून घ्यायची अशी अशी. आणि मग तिथून आपल्याला ही अशी रेघ ओढायची.
अशी. आणि ही इकडचे जे 1.5 इंच आलेले आहेत तिथून आपल्याला इथे जोडायचं आहे असं. आता काय करायचं आपण, हे 1.5 इंचाची रेघ जरा ना सरळ उभी वरती न्यायची थोडी अशी, आणि इथून हे आपला आर्महोल घ्यायचा फ्रेंच कर्व. आता हे फ्रेंच कर्व घ्यायचा आणि त्यांनी हा आकार इथं व्यवस्थित असा जोडायचा असा या पद्धतीने. एवढं झाल्यानंतर आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. आता इकडे पण मार्जिन लागणार आहे हुक आहे पट्टी जोडायला असं, आणि इथं कटोरी पण जोडायला मार्जिन लागणार आहे असं, आणि इथं पण घ्यायचं कटोरी जोडायचं मार्जिन असं. आणि इथं जे वाढवले आपण गळ्याजवळ तिथे ठेवून या बाहेर जी रेघ दिली आपण तिथे न्यायचं असं. आता ह्या फ्रेंच कर्वचा एक आपल्याला खूप मोठी मदत होते. काय मदत होते तर बघा, इथं बघा खाली एक रेघ दिसती आपली मूळ कटोरी, म्हणजे जी कटोरी आपण वाढवून घेतली त्याची, आणि त्याच्या पुढं अगदी समप्रमाणात सगळीकडे एकसारखं मार्जिन येतं मग दिसतंय का या पद्धतीने असं. आणि हे इथं मार्जिन झालं असं. आता काय करायचं आपल्याला, टक्स मारायचा आहे. तर इथून इकडे 1.5 इंच असं आणि इथून इकडे 1.5 इंच, आणि मग तो टक्स असा मारून घ्यायचा. जरा टक्स खाली ओढून घ्यायचा रेघेच्या खाली, कारण आपल्याला माप टाकायचं आहे टक्सच्या उंचीचं. तर इथं उंची किती आली आहे, 3.25, तेवढीच इथे पण. तर इथं बरोबर येते उंची, पण इथं बघा कमी भरतोय, 2.75च भरतोय. तर 3.25वरच खून करून घ्यायची आणि मग इथून आपल्याला हे असं जोडायचं आहे, इथून इथं इथून याच्या साहाय्याने असं जोडून घ्यायचं आणि मग हे इथं असं जोडायचं. हे बघा, या पद्धतीत कटोरी आपली भेटणार आहे वाढवल्यावर. तर बघा आता ही मी कटिंग करून तुम्हाला दाखवते. अशी ही आपली कटोरी झाली वाढवून. इथं टक्सला असे गाठ मारून घ्यायचे असे, आणि इथं पण असं टोक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कापडावर व्यवस्थित टाकता येतं. हे बघा असं होल होतं. आणि मग आता ही कटोरी तुम्हाला मी टक्स मारून दाखवते. इथे बरोबर टक्सवर टक्स ठेवून अशी हे बघा या पद्धतीने कटोरी आपली तयार झालेली आहे. तर बघा किती छान कटोरीचा पप आलेला आहे, एकदम मस्त. या पद्धतीची सुद्धा कटोरी एकदम परफेक्ट बसते अंगात, सेम अगदी या कटोरीसारखीच झाली बघा. तर कसा वाटला व्हिडिओ? कटोरी वाढवण्याची एकदम सोपी पद्धत मला कमेंटमध्ये सांगा आणि एकदम परफेक्ट कटोरी कापा. धन्यवाद.